नमस्कार मंडळी, मी श्रावणी बांदल एस बी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आणि मी आता आलेली आहे पुण्यामधील वाघोली इथे वाघ वाघेश्वर मंदिर मंदिर आहे शंकराचं, तिथे आलेली आहे. तुम्ही बघू शकता. चला आपण आज जाऊया आणि बघूया की काय काय आहे ते, कारण खूप प्रसिद्ध मंदिर आहे इथे हे. फक्त इथे आहे ना शर्ट वगैरे अलाउड नाही आहे, ड्रेसमध्ये जावं लागेल आपल्याला.
जय हो जय हो शंकरा,
हा चला मी आत घुसतीये, बघा आत आतलं वातावरण.
आदिदेव शंकरा,
हा असा परिसर आहे.
तेरे जाप के बिना
तिथे हे अलाउड नाही अजून.
चले ये सांस किस तरह।
ते तिथे कबूतर आहे, खूप शांत वातावरण.
मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला,
नंदी आहे मोठा इथे, बघू शकता.
तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला,
हे देवस्थान.
तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा।
आता आपलं दर्शन झालंय, पाहिलं असेल मंदिर. मी अजून मंदिरातच आहे. हे बघा त्याच्या बाहेरचा प परिसर आहे हा. आपण परिसर पण पाहिला, अजून बघणार आहे परिसर पण. दर्शन पण एकदम व्यवस्थित आहे झाले. मग मूर्ती पण आहे आणि एकदम शांततेत झालं आणि खूप सुंदर झालं दर्शन. तुम्ही पण पाहिलं असेल वाघेश्वराचं. चला आता आपण परिसर बघूया आणि काय काय ते बघूया. मंदिर मंदिराचे हे पांडवांपासून म्हणजे मंदिर आहे, खूप जुनं आहे पुरा या म्हणजे मंदिराचा इतिहास आहे,
सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था,
खूप जुनं आहे. आणि आता फक्त नवीन रंगरंगोटी केलेली आहे मंदिरासाठी.
ये जग रहे या ना रहे,
मंदिरात चला बघूया अजून. हे बघा
रहेगी तेरी आस्था। क्या समय क्या प्रलय, दोनों में तेरी महानता महानता महानता।
मंदिर आहे आणि इथे विमानतळ पण जवळच आहे ना. तर अजून आता मी विमान नाही आलं संध्याकाळच्या टायमाला इतकं भारी वाटतं. मी संध्याकाळी पण येऊन गेली आहे, तर इथं विमान पण जातं तर खूप भारी वाटतं.
सीपियों की ओट में मोतिया हो जिस तरह,
छान आहे परिसर वगैरे. अजून तिकडच्या साईडला पण मी तुम्हाला दाखवते बोटिंग.
मेरे मन में शंकरा तू बसा है उस तरह।
इथे बोटिंगची सुविधा पण आहे, बघू शकता.
मुझे भरम था जो है मेरा था कभी नहीं मेरा,
हे बघा शॉवर पण हे लावलेला होता, आता बंद केलाय. आणि असं तळ आहे मंदिराच्या साईडलाच आहे. बोटिंग क्लब आहे इथे मंदिराच्या बॅक साईडलाच आहे इथे, म्हणजे मंदिरामध्येच आहे त्या पोर्शनला.
अर्थ क्या निरर्थ क्या जो भी है सभी तेरा।
आणि आता आम्ही बोटिंग बोटिंग करणार आहे.
तेरे सामने है झुका मेरे सर पे हाथ रख तेरा।
पन्नास पन्नास रुपये, हे शंभर आहे नावेचे, ह्या शंभर आहे आणि ह्या शंभर आहे. आणि इथे नाव आहे पन्नास आहे, तर आपण पन्नासच्या ह्याच्यात करू. जाऊ आता आम्ही दोघी बसतोय, माझी मम्मी आहे ना बाहेर थांबणार.
असेल, मज्जा आली खूप. व्हिडिओ वगैरे पण खूप काढले. एकच राऊंड दिला त्यांनी पण सोबत काय, पण मग हळूहळू बोटिंग झाली. आता बघू आपण बाहेरचा अजून परिसर आहे ते बघूया. नाना नानी पार्क आहे, फक्त बसायला वगैरे आहे प- तिथे सगळं. इथेच आहे, मंदिरामध्येच
चंद्रमा ललाट पे, भस्म है भुजाओं में,
आहे. रात्रीच्या वेळेस आहे ना खूप पक्ष्यांचा आवाज असतो, किलबिलाट असतो इथे पूर्ण.
वस्त्र बाघ छाल का है खड़ा पाँव में,
अशा पद्धतीने आहे.
प्यास क्या हो तुझे, गंगा है तेरी जटाओं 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 में, दूसरों के वास्ते
आणि ते आपण चाललोय आता बघू. सद्गुरू रामेश्वर शास्त्री यांचे समाधी आहे, समाधी आहे.
तू सदैव ही जिया,
बोटिंगचं आपण बोटिंग केली ती.
मांगा कुछ कभी नहीं,
इतकं प्रसन्न आणि शांत वातावरण आहे इथे.
तूने सिर्फ है दिया।
प्रसन्न आणि शांत वातावरण आहे इथे.
समुद्र मंथन का था समय जो आ पड़ा,
मंदिर पण खूप सुंदर आहे, बोटिंगचं पण आहे. अजून शांत बसू शकतो, पक्ष्यांचा आवाज आहे, झाडं वगैरे भरपूर म्हणजे क्लीन आणि क्लीन आहे मेन म्हणजे.
द्वंद्व दोनों लोक में विषामृत पे था छिड़ा,
आणि खूप सुंदर वाटलं, दर्शन पण खूप छान झालं, एकदम शांततेत झालं दर्शन.
अमृत सभी मैं बांट के प्याला विष का तूने खुद पिया।
एवढी गर्दी नव्हती, फक्त संध्याकाळी सोमवारी रविवारी वगैरे खूप गर्दी असते. मी आता शुक्रवारी आज तर शुक्रवारी मी आली आहे. हा ब्लॉग फक्त आपला नंतरून अपलोड होईल, कारण माझा अजून एक ब्लॉग बाकी आहे म्हणून. तर तुम्ही असंच कंटिन्यू राहा, लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या चॅनलला. चला भेटूया, मी ब्लॉग आता एंड करते. आता घरी जायचं आहे. आता आपण पाहिलं ह्या मंदिराचे वैशिष्ट्ये, आपण मी तुम्हाला सांगितले की आहे ना खूप पांडवांपासून हे वाघेश्वर नाव आहे या मंदिराचं, शंकर भोलेनाथांचं. खूप सुंदर झालं. मग मी आता मागे पण आलेली रात्रीच्या टायमाला, तर त्याची थोडीशी क्लिप काढलेली मी तिकडच्या साईडला, तर ते पण मी ॲड करणार आहे. बघू शकता ओम नमः शिवाय असं लिहिलेलं आहे नाव, बघा तुम्ही. अशा वाटते मी ब्लॉगच्या मी टाकणार आहे. तर चलो बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. लाईक असाच सपोर्ट राहू द्या, असे नवीन नवीन ब्लॉग मी घेऊन येत आहे येणार आहे तुमच्यासाठी.